वीज वितरण कंपनीच्या बालिंगा सबस्टेशनमधील वीज वाहिनीच्या देखभाल दुरुस्तीचं काम नऊ डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे येत्या सोमवारी निम्म्या Kolhapur शहराचा पाणीपुरवठा खंडित होणार आहे. मंगळवारी कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असल्यानं नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन पाणीपुरवठा विभागानं केलंय. बालिंगा उपसा केंद्रातून निम्म्या Kolhapur शहराला पाणीपुरवठा केला जातो. या केंद्राच्या मुख्य वीज वाहिनीच्या दुरुस्तीचं काम नऊ डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे बालिंगा केंद्रावर अवलंबून असलेल्या भागात सोमवारी पाणीपुरवठा होणार नाही. तसंच दहा डिसेंबर रोजी अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. लक्षतीर्थ वसाहत, फुलेवाडी रिंग रोड, साने गुरुजी वसाहत, राजे संभाजीनगर, क्रशर चौक, आपटेनगर टाकी परिसर, देवकर पाणंद, टेंबे रोड, शिवाजीपेठ परिसर, मंगळवार पेठेचा काही भाग, दुधाळी, गंगावेश, उत्तरेश्वर पेठ, शुक्रवार पेठ, ब्रह्मपुरी, बुधवार पेठ तालीम, सिद्धार्थनगर, पापाची तिकटी परिसर, लक्ष्मीपुरी, शनिवार पेठ, बिंदू चौक, आझाद चौक, उमा टॉकीज परिसर, महालक्ष्मी मंदिर परिसर, गुजरी, मिरजकर तिकटी, खानविलकर पेट्रोल पंप परिसर, शाहूपुरी पाचवी ते आठवी गल्ली, कुंभार गल्ली, बागल चौक या परिसरात येत्या सोमवारी पाणीपुरवठा होणार नाही. त्यामुळे उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन जलाभियंत्यांनी केलंय.